नमस्कार, Sanvi's Home cookमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे लिंबाचं तिखट लोणचं. हे लोणचं खायला फार चविष्ट लागतं. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. सर्वात पहिले आपण मिठाच्या पाण्याने लिंबू स्वच्छ धुवून घेऊ, कारण त्यावर जर केमिकल काही असेल तर ते निघून जाईल आणि जेणेकरून आपलं लिंबाचं लोणचं आहे ते खराब होणार नाही. धुतल्यानंतर स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर लिंबाच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आणि काट्या चमच्याच्या साहाय्याने त्याचं बी काढून घ्यायचं आहे. आपण काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हात ठेवू. लिंबाच्या बारीक केलेल्या फोडी, दोन चमचे तीळ, दोन चमचे जिरे आणि सोफ, पन्नास ग्राम लिंबू लोणचं मसाला, कोणताही घेऊ शकता, मी इथे अंबारीचा मसाला वापरत आहे. दोन चमचे काश्मिरी लाल तिखट, तीन चमचे हळद पावडर, एक वाटी मीठ, इथे मी जाडं मीठ घेतलेलं आहे, एक वाटी तेल, एक चमचा मेथी seeds, पाच सहा मिरे आणि लवंग. सर्वात पहिले आपण गॅसवर कढई ठेवू, त्यात आपण तीळ भाजून घेऊ. तीळ भाजल्यानंतर त्यात जिरे आणि सोफ भाजून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण लवंग, मिरे, मेथी seeds हलकंसं भाजून घेऊया. त्यानंतर आपण सोफ, जिरे, मेथी seeds, लवंग आणि मिरे हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. कढईमध्ये तेल हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करू नका. त्यात हा मसाला, हळद, काश्मिरी लाल तिखट आणि लिंबू लोणचं मसाला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात तीळ घालून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. सगळ्यात शेवटी आपण मीठ मिक्स करून घेऊ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर साईडला थंड करायला ठेवू. तोवर आपण बरणीमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ आणि मिठाने व्यवस्थित पुसून घेऊ. असं केल्याने लोणचं खराब होत नाही. मसाला थंड झाला आहे, त्यात फोडी मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपलं लोणचं तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी आणखीन असा छान छान रेसिपी घेऊन येत राहील. Thank you for watching my video.